Hello friends, creative family चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लोणचे रेसिपी. मी दोन किलो कैऱ्या घेतल्या आहेत, त्या चांगल्या फोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्यामध्ये हळद, मीठ एकत्र करून घेतलं आहे आणि आता परत हळद आणि मीठ टाकून त्याला चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. हात त्याच्यातमध्ये हाताने अजिबात मिक्स करायचं नाही आहे तुम्हाला, ते चमचाने मिक्स करू शकता किंवा असं पातेल्याने जसं मी करते ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकत्र करू शकता. आणि आपण आता ते एक रात्रभरासाठी साईडला असं झाकून ठेवून देऊया, जेणेकरून त्याला हवा पण लागली पाहिजे. अशी जाळीदार टोपली घेऊन त्यावर झाकून ठेवून देऊया अशा पद्धतीने. पाव किलो अख्खी मोहरी, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हिंग, दोन चमचे जिरे, एक चमचा मेथी दाणे, दोन चमचे हळद, दोन चमचे सोप, दोन चमचे काळे मिरे. आता आपण हे स साहित्य मंद आचेवर भाजून घेऊया. गॅसवर पॅन ठेवूया, त्यात अख्खी मोहरी टाकून छान असं मंद भा मंद आचेवर छानसं भाजून घेऊया. आणि सतत परतत राहायचं आहे हे, कारण एकाच साईडला जळायला नको म्हणून हळूहळू सगळं व्यवस्थित अशी भाजून घेऊया आणि एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर दोन चमचे काळे मिरे भाजून घेऊया. हलवत राहायचे आहे हे, जेणेकरून सगळीकडे छान भाजावे म्हणून. त्यानंतर दोन चमचे सोप, दोन चमची जिरे, एक चमचा मेथी दाणे मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे याप्रमाणे. दोन वाटी लसूण कळ्या सोलून खलबत्त्यात जाडसर कुटून घेऊया. अशा प्रकारे कुटून घेऊया. थोड्या जाडसर कुटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक नाही कुटायचे आहेत. अशा प्रकारे कुटून घेऊया आणि एका वाटीत काढून घेऊया. लसूण जेवढे लसूण आहे तेवढे लसूण पूर्ण पूर्ण बुडेल इतकं पॅनमध्ये तेल घेऊया आणि तेल गरम करून त्यात लसूण जाडसर वाटलेलं लसूण आपण परतून घेऊया. तेल तापले की नाही ते बघूया थोडं लसूण टाकून. आता तेल तापत आले छान. आता त्यामध्ये जाडसर कुटलेला लसूण आपण परतू परतायला ठेवूया. छान असं परतून घ्यायचा आहे तो लालसर. मी दाखवणारच आहे तुम्हाला कसा परतायचा आहे. एका पॅनमध्ये जवळजवळ एक किलो तेल गरम करायला ठेवूया.
तोवर आपलं लसूण होत झालं आहे का ते बघूया. लसूण छान असा परतून घेऊया. बघा असा लालसर परतून घेऊया आणि आता गॅस बंद करूया, जेणेकरून तो जळायला नको. आणि एका साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण जो मसाला भाजला होता तो थंड झाला आहे, त्याला मिक्सरला लावून किंवा असं खलबत्त्यामध्ये छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पावडर नाही करायची आहे, जाडसर असं छान कुटून घेऊया. बघा याप्रमाणे असा जाडसर कुटून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता जे लोणचे हळद मीठ लावून ठेवले त्याला छान असं सुगंध येतोय छान आणि पाणी पण त्यातलं काढून घेऊया. त्याला खूप पाणी असं सुटलं आहे मीठ आणि हळद लावल्यामुळे. पाणी काढून घेऊया त्यातलं, जवळजवळ सगळंच पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे. त्यात पाणी जास्त म्हणजे ठेवायचंच नाही आहे, सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे. आता हे तुम्हाला हात त्याला लावायचा नाही आहे, चमच्याने किंवा असं पातेल्याने फक्त असं हलवून घ्यायचं आहे, त्यात हात लावायचा नाही, जेणेकरून तुमच्या हाताने ते लोणचं खराब होऊ नये म्हणून. आता मसाला त्यामध्ये टाकून घेऊया आपण. जो वाटलेला मसाला होता खलबत्त्यात वाटलेला तो त्यात टाकूया. एक चमचा हिंग, दोन चमचे लाल तिखट घेऊया. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता. दोन चमचे हळद आणि आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया. जवळजवळ एक वाटी किंवा पाच ते सहा चमचे मी मीठ यात घातलेलं आहे. मी टोटल दोन चमचे मीठ घातलं आहे. सुरुवातीला हळद आणि मीठ लावून ठेवले तेव्हा एक वाटी आणि आता एक वाटी मीठ, असं दोन वाट्या मी मीठ घातलं आहे. बघा याप्रमाणे तुम्हाला हे असं एकत्र करून घ्यायचं आहे, हात अजिबात लावायचा नाही आहे. माझ्याकडं मोहरीची डाळ होती अर्धी वाटी, ती पण मी यात घालणार आहे. यात टाकून ती मी परत एकत्र करणार आहे. याप्रमाणे तुम्ही पण अशाच प्रकारे करून घ्या, हात नाही लावायचा आहे त्याला. चमचम. आता आपण परतलेला लसूण छान थंड झाला आहे तो याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही तो एकत्र करून त्यामध्ये मिक्स करून घ्यावा चांगल्या प्रकारे, छान एकत्र करून घ्या, म्हणजे जेणेकरून लसूण सगळीकडे आपल्याला लागायला हवा. अशा प्रकारे मी ही लोणच्याची बरणी स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये लोणचं भरून घेऊया. चमच्याने हे लोणचं तुम्हाला ह्यात टाकायचं आहे, हात अजिबात लावायचा नाही. त्याच्याने काय होईल, तुमचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही शक्यतो चमच्याचाच वापर करावा बरं लोणचं भरताना. आणि आपण हे लोणचं भरून घेऊया आता सगळं.
याप्रमाणे तुम्ही चमच्याने हे लोणचं बरणीमध्ये भरून घ्या. आणि आपण आता पुढची स्टेप म्हणजे आपण जे तेल गरम करून ठेवलं होतं, एक किलो जवळजवळ तेल घेतले मी, दोन किलो कैरीला जास्त पण लागू शकतं. ते तेल आता गरम करून घेतलं आणि छान ते गार झालं आहे. आता ते तेल आपण ह्याच्यामध्ये वरून टाकूया. एक किलोपेक्षा जास्तसुद्धा तेल ह्याला लागू शकतं, मी फक्त एकच किलो टाकलेलं आहे. ते आपण आता ह्याच्यामध्ये वरून असं टाकून घेऊया. ते थोडं मुरायला आलं की वर तेल वर येतं, आता दिसत नाही पण ते एक दोन दिवसांनी बघितलं तर ते तेल तुम्हाला असं वर आलेलं दिसेल. याप्रमाणे आपण करून घेऊया. बघा वरून तेल असं ओतून घेऊया, थोडं एकत्र करून घेऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्हाला रोज हे हलवून घ्यायचं आहे, लोणचे रोज असं एकत्र करून घ्यायचं आहे. मसाला बघा कसा सगळं एकत्र झाला आहे. खूप सोपी पद्धत आहे ही लोणचे बनवण्याची. तेल पण बघा कसं वर दिसतंय. याप्रमाणे तुम्ही पण ही रेसिपी बनवू शकता आणि रोज हे असं हलवून एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खराब होणार नाही आणि चांगलं मुरेल. आपलं हे लोणचं आता आठ दिवस झाले आहे. आता या स्टेजला तुम्हाला यामध्ये थोडा गूळ आणि सरसोचं तेल गरम करून थंड करून टाकायचं आहे. त्याच्याने त्याला छान कलर येईल आणि चव पण छान येईल लोणच्याला. बघा किती छान दिसतंय ते. ही लोणचे बनवण्याची सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि आमच्या क्रिएटिव्ह फॅमिली चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.